नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अखेरात शेतकऱ्यांवर विठ्ठलाची कृपा झाली, पंच्याहत्तर टक्के अग्रिम वाटपाला सुरुवात. पाहूया संपूर्ण बातमी. राज्याचे कृषी मंत्रीसह मुख्यमंत्री यांनी तातडीनं बैठक घेत पंच्याहत्तर टक्के अग्रिमचं वाटपाचे आदेश या ठिकाणी दिले असून थेट पीक विमा कंपन्यांवर कारवाई करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले होते. याच भीतीपोटी कंपन्यांनी पंच्याहत्तर टक्के अग्रिम वाटपाचं काम या ठिकाणी सुरू केल्यामुळं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये बीड, जालना, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, नाशिक, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश असून या शेतकऱ्यांच्या खात्यावरती मित्रांनो आजपासून पंच्याहत्तर टक्के अग्रिमचं वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे, अशी माहिती राज्य शासनाच्या वतीनं अर्थात राज्य सरकारच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं जवळजवळ शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही मोठीच बातमी म्हणावी लागेल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.